नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या इन्स्टिट्यूटला मेडिकल Leelamadhav मेडिकल गायडन्स सेंटरला 3 वर्ष पूर्णपणे कंप्लीट झालेले आहेत. तर त्याच्या सेलिब्रेशन वाईज आज आपण एक ऑफर ठेवलेली आहे की जी काही काउन्सिलिंगसाठी ऑफर ठेवलेली आहे. आता 5 तारखेला एक्झाम झालेली आहे. 6 तारखेपासून बरेच विद्यार्थी आपल्याकडे काउन्सिलिंगसाठी, इन्क्वायरीसाठी आणि काउन्सिलिंग जॉईन करण्यासाठी फार विद्यार्थी येत आहेत. तर आम्ही फक्त 100 विद्यार्थी ऑफलाईनचे घेत असतो, ज्यापासून स्टार्टपासून तर ॲडमिशन होण्यापर्यंत सर्व प्रोसिजर ही स्वतः आम्हीच करतो. तर त्यासाठी offline आणि ऑनलाईन अशी दोन पद्धतीने आपण काउन्सिलिंग करतो. त्यामध्ये आपण ऑफर ठेवलेली आहे. महाराष्ट्र स्टेटसाठी 7,500 रुपये आधी फीस घेत होतो आपण, तर आता 8, 9 आणि 10 3 दिवसासाठी फक्त ऑफर आपण ठेवलेली आहे. काउन्सिलिंग 7,500 फी offline असेल तर त्यामध्ये आपण 6,000 रुपये फीस घेऊ आणि जर 6,000 ही ऑनलाईनसाठी फीस होती त्यासाठी आपण 5,000 रुपये ही अशी जी काही फीस आहे ती आपण फीस घेणार आहोत. ऑफर कालावधी फक्त 10 तारखेपर्यंत असेल, कारण की लोकांचा विश्वास आपण जपतो आणि ट्रान्सपरन्सी जे काही सर्व गोष्टी आहेत स्टार्टपासून एंडपर्यंत सर्व तुमची प्रोसिजर केल्या जाईल. तुमचं ॲडमिशन कुठे ना कुठे कुठल्याही परिस्थितीत काही करून तुमचं ॲडमिशन आपण मार्गी लावून देऊ. तुमचं वर्ष कुठल्याही प्रकारे व्यर्थ जाणार नाही. लोकांचा विश्वास आहे म्हणून ऑफिसलाही गर्दी होत असते. तुम्हाला जर ऑफिसला व्हिजिट करायची असेल तर डायरेक्ट न येता फोन करून या, म्हणजे तुम्हाला वेळ देता येईल आणि तुम्हाला वेटिंगवर बसावं लागणार नाही. तुम्हाला जर या ऑफरचा लाभ घ्यायचा असेल तर 10 तारखेच्या आत तुम्ही काउन्सिलिंग जॉईन करू शकता. ज्या विद्यार्थी